मंडळी नमस्कार. मला तुम्हाला हे सांगताना अतिशय आनंद होत आहे की मराठी टेलिव्हिजन हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा एक गोष्ट घडते आहे, ते म्हणजे आमची मालिका घरोघरी मातीच्या चुली ही मालिका बारा वर्ष मागे भूतकाळात फ्लॅशबॅकमध्ये, म्हणजे काय तर आमच्या मालिकेची गोष्ट ही बारा वर्ष मागे जाते. म्हणजे ज्या क्षणी पहिल्यांदा ऋषिकेश आणि जानकी एकमेकांना भेटले त्या क्षणापासून त्यांचं लग्न होईपर्यंतचा काळ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. त्यामुळे आम्ही सगळे खुश आहोत. मी व्यक्तिशः खुश आहे की पहिल्यांदा अशी काहीतरी गोष्ट घडत असताना या मालिकेचा, या कथानकाचा मी एक भाग आहे. अर्थात जेव्हा एखादी गोष्ट पहिल्यांदा घडते तेव्हा ते एक आव्हान असतं, थोडंसं दडपण असतं, तसं आम्हालाही आहे. पण मला तुमच्या प्रेमावर विश्वास आहे आणि त्याच विश्वासाच्या जोरावर आम्हाला असं वाटतं की हा सगळा प्रवास आम्ही खूप रंजकरित्या तुमच्यासमोर सादर करू. तुम्हालाही तो बघायला खूप आवडेल. त्यामुळे आमची मालिका बघायला विसरू नका. हा सगळा प्रवास आता या मालिकेमध्ये लवकरच सुरू होतोय. स्टार प्रवाहावर साडेसात वाजता घरोघरी मातीच्या चुली मालिका बघायला विसरू नका.
gharoghari matichya chuli.